लोकसभा निवडणूक Rajyasabha माफ करा राज्यसभेच्या निवडणूक ज्या आहेत त्या अठ्ठावीस फेब्रुवारीला पार पडणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी राज्यामध्ये खरं तर देशभरातल्या पंधरा राज्यामध्ये ही निवडणूक पार पडणार आहे. परंतु राज्यामध्ये जर बघितलं आपण तर एका एकूणच सहा खासदार जे आहेत ते राज्यसभेचे निवृत्त होणार आहेत. त्यामध्ये भाजपचे तीन खासदार आहेत, राष्ट्रवादीचा एक, शिवसेनेचा एक आणि Congress चा एक असे हे सहा खासदार असणार आहेत. परंतु आता अशी माहिती मिळते की ही जी राज्यसभेची निवडणूक आहे ती बिनविरोध होणार आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी सुप्रिया सुळेंनी सुद्धा या संदर्भात वक्तव्य केलं होतं की आतापर्यंतचा पायंडा जर बघितला तर राज्यसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या बिनविरोध होत असतात, परंतु आता काय निर्णय होतो हे मोठे नेते ठरवतील आणि त्याच दृष्टीने आपल्याकडे माहिती मिळते ती म्हणजे शरद पवार राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर आणि शिवसेनेत फूट पडल्यानंतर जो शरद पवार गट आहे किंवा उद्धव ठाकरे गट आहे त्या गटाकडून कोणीही उमेदवार नसणार आहे. परंतु जे महायुतीमध्ये जे गट आहेत म्हणजे अजित पवार गट असतील किंवा Shivsena असेल, शिंदे गट आणि त्याचप्रमाणे भाजप यांचं जर आमदारांचं संख्याबळ बघितलं तर महायुतीकडं महायुतीचे सहज पाच खासदार जे आहेत ते निवडून येऊ शकतात. त्याचप्रमाणे Congress चे जे चव्वेचाळीस आमदार आहेत त्या आमदारांमधून Congress चे एक खासदार निवडून येऊ शकतात असं सध्याचं जे आहे ते राज्यसभेचं गणित आहे आणि त्या दृष्टीने कुठेतरी ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते अशा ज्या आहेत त्या आता राजकीय हालचाली सुरू झालेल्या आहेत. आपण जर बघितलं तर एकंदरीतच Congress कडनं जे आहेत ते ज्येष्ठ पत्रकार कुमार कुमार केतकर जे होते ते राज्यसभेवरती आले होते, परंतु आता त्यांना पुन्हा Rajyasabha सभेवर पाठवण्याची शक्यता कुठेतरी कमी आहे. त्यांच्याऐवजी Congress चा जो तरुण चेहरा आहे आणि तडफदार तडफदार चेहरा आहे, त्याचं देशभरात नाव आहे, ते कन्हैया कुमार यांना Maharashtra तून जे आहे ती राज्यसभेवर संधी देऊ दिली जाऊ शकते अशी सुद्धा चर्चा वर्तवली जात आहे. त्याचप्रमाणे भाजपकडून जे आहे ते नारायण राणे खासदार आहेत, त्याचप्रमाणे प्रकाश जावडेकर हे खासदार आहेत आणि अजून एक खासदार आहेत ते श्री श्रीवर्धन म्हणून जे खासदार आहेत त्यांना त्यांच्यापैकी दो दोघांचं जे आहे ते तिकीट नाकारलं जाऊ शकतं. त्याऐवजी भाजपकडनं जे राष्ट्रीय महासचिव आहेत विनोद तावडे आणि राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे या दोघांना संधी दिली जाऊ शकते राज्यसभेवर अशी सुद्धा चर्चा वर्तवली जात आहे. त्याप्रमाणे तिसऱ्या जागेवरती जे, जे जागा आहे भाजपकडे त्याच्यावरती राज्य महिला आयोगाच्या माजी अध्यक्ष विजया रहाटकर या या नावाची चर्चा आहे. मगाशी माफ करा मी चुकीचा उल्लेख केला, ते खासदार आहे, त्यांचं नाव आहे श्री मुरलीधरन जे राज्यसभेचे भाजपचे तिसरे खासदार होते. त्यांच्याऐवजी राज्य महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा विजया रहाटकर यांना कुठेतरी संधी दिली जाऊ शकते भाजपकडे भाजपकडनं अशी नावं चर्चेत आहेत. तर दुसरीकडे ठाकरे गटाकडे जे आहेत ते अनिल देसाई हे खासदार होते शिवसेनेकडनं, पण आता शिंदे गटाकडून या जागेवरती उमेदवार दिला जाऊ शकतो. आणि गेल्या काही दिवसापूर्वी Congress मधनं ज्यांनी शिंदे गटात किंवा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला ते Congress चे Mumbai तले माजी खासदार मिलिंद देवरा यांना या जागेवरती जागा दिली जाऊ शकते अशी सुद्धा चर्चा रंगलेली आहे. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडनं अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांना राज्यसभेवर घेतलं जाऊ शकतं अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. किंवा राष्ट्रवादीकडनं एखादा दुसरा नेता सुद्धा चर्चेत येऊ शकतो अशी सुद्धा चर्चा आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर ही निवडणूक जी आहे ती राज्यसभेची ती निव निवडणूक जी आहे ती बिनविरोध होण्याच्या दृष्टीने पावलं पडत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांचं या गोष्टीवरती या निवडणुकीवरती जे आहे ते एकमत झाल्याचं आपल्याला कुठेतरी पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर अठ्ठावीस फेब्रुवारीला फेब्रुवारीला जे आहे ते मतदान पार पडणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी या याचा निकाल जो आहे तो लागणार आहे. राज्यसभेच्या खासदारकी खासदारकीसाठी जे उमेदवार उभे राहतील त्यांना विधानसभेचे जे आमदार आहेत ते आमदार मतदान करणार आहेत. खरं तर राज्य विधानसभेत सध्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, पण परंतु त्यापैकी दोनशे शहाऐंशी आमदार जे आहेत ते हे कालच अनिल बाबर यांचं निधन झाल्यामुळे ही संख्या दोनशे शहाऐंशी झाली आहे. त्याआधी दोनशे सत्त्याऐंशी ही संख्या होती. त्यामुळे कुठेतरी दोनशे शहाऐंशी भागिले सहा असं जर राज्यसभेचं गणित बघितलं तर एका खासदाराला निवडून येण्यासाठी जवळपास एक्केचाळीस मतांचा कोटा लागतो आणि त्यापैकी Congress कडे चव्वेचाळीस आमदार असल्यामुळे Congress चा जो एक खासदार आहे तो बिनविरोध निवडून येऊ शकतो किंवा जरी निवडणूक झाली तरी Congress कडे तेवढा मतदानाचा कोटा आहे. परंतु ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडे जी आहे ते आमदारांची संख्या पक्षात फाटाफूट झाल्यानंतर ही कमी आहे. त्यामुळे ठाकरे गटाचा आणि शरद पवार गटाचे उमेदवार हे उभे न देता त्याऐवजी जे अजित पवार गट आहे किंवा शिंदेचा जो गट आहे त्यांचे उमेदवार उभे राहतील आणि ही निवडणूक आहे ती बिनविरोध पार पडेल. यामध्ये अर्थातच भाजपचे संख्याबळ जास्त असल्याने भाजपचे तिन्ही जे उमेदवार आहेत किंवा तीन जागा आहेत ते बिनविरोध निवडून येईल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान अठ्ठावीस फेब्रुवारीला ही निवडणूक कशी पार पडते आणि कोण खासदार होतं हे तेव्हाच पाहावं लागेल.